आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या काही दिवसामध्ये जाहीर होतील आणि एकंदरीत खालापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट त्याचे तालुका अध्यक्ष आपल्या समेत आहेत संतोष बैलमारे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की तालुक्यामध्ये नक्की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिस्थिती काय असेल, काय निवडणुकीची रणनीती असेल, याची आपण आपण चर्चा करतो. संतोषजी बैलमारे, आपलं गावची खबर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत खालापूर तालुक्याच्या राजकारणावरती. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवड निवडणुका लागत आहेत, तर एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गटाची भूमिका आणि रणनीती या निवडणुकीत कशा पद्धतीची असेल?
नमस्कार. खालापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चांगली परिस्थिती आहे, कारण विधानसभेत आपण पाहिलं असेल, आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने घेतलेली आहे. आमचे नेते सुधाकर भाऊ घारे असतील, तटकरे साहेब असतील, आदित्यताई व इतर पक्षातील सर्व प्रमुख कार्यकर्ते. पंचायत समिती मागच्या वेळेला राष्ट्रवादीचीकडे होती, जिल्हा परिषदमध्ये तीन सीट राष्ट्रवादीच्या होत्या आणि भविष्यात सुद्धा त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करा जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सीट कशा राहतील.
एकंदरीत पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याची जी काही शिवसेना आहे आणि शिंदेगट शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार हे एकमेकांच्या समोर मोठा संघर्ष सुरू आहे. तर ह्या संघर्षामध्ये आपल्याला काय वाटतं की याचा परिणाम मागच्या निवडणुकीत जो काही यश मिळाला होता त्याच्यावरती होईल का?
मागच्या वेळेला आमचे जे उमेदवार होते सुधाकर घारे विधानसभेला अपक्ष होते, पण राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह नसल्यामुळे आम्हाला आमदारकीला अपयश आलं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व खोपोली नगरपालिका या सर्व आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढवणार आहेत. दुसरी एक आमच्याकडे कमी बाजू होती म्हणजे स्वतः तटकरे साहेब त्यावेळेला विधानसभेमध्ये आले नाहीत, ताई आले नाहीत, अनिकेत भाई आले नाहीत, पक्षाचे जे इतर प्रमुख नेते न आल्यामुळे तो आमचं नुकसान झालं. पण तटकरे साहेबांनी आता सांगितलंय कर्जत खालापूरमध्ये मी स्वतः येणार, जाती लक्ष घालणार आहे आणि साहेब आल्यानंतर निश्चित आम्हाला माहिती आहे ज्या ठिकाणी तटकरे साहेब त्या ठिकाणी विजय. भविष्यामध्ये राष्ट्रवादी सर्वात जास्त पुढे राहील हा आम्हाला विश्वास आहे.
पक्षफुटीनंतर जो काही नंतर पालकमंत्रीपदाचा वाद आला आणि त्याच्यानंतर कर्जत खालापूरमध्ये विशेषतः मोठा संघर्ष पेटला. मग इथले स्थानिक आमदार आहेत ते वारंवार म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये खालच्या थरावर चर्चा करतायत आणि ते एकंदरीत असा मेसेज देत आहेत जाहीर सभेमध्ये की राष्ट्रवादी जरी महायुतीमध्ये असली तरी ते मागून आलेले आहे, तर त्या त्यांच्याकडे युती करण्याचा आमचा प्रश्न ते आम्ही इतर मित्र पक्षांना बरोबर घेऊन या आगामी निवडणुकीला सामोरं जाऊ, परंतु राष्ट्रवादीला कदापि आम्ही बरोबर घेणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण कसं बघता या भूमिकेकडे त्यांच्या?
आमदार महेंद्र थोरवे वारंवार सांगतात का आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाला बरोबर घेणार नाही, पण आम्ही सांगतो का आम्ही त्यांना असा कुठल्या प्रकारे प्रस्ताव दिलाच नाहीये का आम्हाला तुमच्यावर आघाडी करायची आहे. आम्ही शिंदे गटाव्यतिरिक्त इतर कुठल्याही पक्षाची आघाडी करून जिल्हा परिषद, नगरपालिका व पंचायत समितीच्या निवडणूक लढवणार आहेत आणि निश्चित आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त जागा निवडून येऊ हा आम्हाला विश्वास आहे.
शिंदे गट बाजूला करूया एकंदरीत, परंतु इतर काही मित्रपक्ष आहेत, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी I असेल किंवा इतर काही तुमचे मित्रपक्ष आहेत, हे तुमच्याबरोबर असतील का? आणि त्याहून अधिक पुढे जाऊन नुकताच एक गुप्त बैठक कर्जतमध्ये पार पडली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाबरोबर, तर हे समीकरण आणि हे कसं काय जुळून येईल असं वाटतंय?
आत्ताच दिवाळी होऊन गेली. दिवाळीनिमित्त सर्व पक्षातील लोकांना आमचे नेते सुधाकर घारे यांनी आमंत्रण दिले होते, काही कार्यकर्त्यांना आमंत्रण दिले होते. ती एक स्नेहभेट होती. त्या ठिकाणी घरगुती चर्चा झाल्या, कुठल्या प्रकारे राजकीय चर्चा झाल्या नाहीत. आणि सुधाकर भाऊ घारे यांच्या ऑफिसला किंवा त्यांच्या घरी सर्व पक्षाचे लोक, सर्व समाजाचे लोक असतात. त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला राजकीय चर्चा होते असंच नाही आहे, पण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निमित्ताने आमच्या बरोबर जे पक्ष येण्यासाठी इच्छुक आहेत त्या सर्वांना आम्ही बरोबर घेऊन जाणार आहेत आणि कर्जत खालापूरचा विकास कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत.
परंतु खोपोली शहरामध्ये नुकतीच एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख भुईर यांनी एक बैठक घेऊन त्या ठिकाणी शिवसेनेला त्यांच्या कार्यकर्त्यांना एक मेसेज दिला आहे की आपल्या महाविकास आघाडीमधले शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा शरद पवार गटाची राष्ट्रवादी असेल यांना बरोबर घ्या, परंतु अजित पवार गटाचे जर राष्ट्रवादी बरोबर त्यांच्याबरोबर ही जुळतं घ्या असं एक मेसेज दिलं, याकडे कसे का बघताय?
आता निवडणुका लागलेल्या आहेत. उबाठा हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचे स्वतंत्र विचार आहेत. महाविकास आघाडीतले जरी काही घटक पक्ष आमच्याबरोबर येत असतील तर त्यांना बरोबर घ्यायचा किंवा नाही घेण्याचा हा सर्वस्व अधिकार आमचे नेते तटकरे साहेब व सुधाकर भाऊ घारे यांचा राहील. जर आले तर आम्ही त्यांचं निश्चित स्वागत करू.
एकंदरीत आपण ह्या सगळ्या विच विषय चर्चा केली तरी आपण आता येतोय खालापूर तालुक्यामधल्या काही जिल्हा परिषदची जागा ज्या काय आहेत त्याच्यावरती रस्सीखेच सुरू असल्याचं समोर येत आहे. सावरोली जिल्हा परिषद वार्डामधून आपण स्वतः त्या ठिकाणी दावा केला की मला उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु विद्यमान ज्या सदस्य होत्या पद्मा पाटील त्यांचे पती सुरेश पाटील यांनी सुद्धा दावा केला की मी सिटिंग मेंबर आहे तर मला ती एक जागा मिळावी, पुन्हा मी निवडणुकीला सामोरं जाईन आणि जिंकेन. तर याच्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. सुरेश पाटील हे माझे चांगले मित्र आहेत, तेही पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. मी सुद्धा त्याचप्रमाणे पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे असतील, आदिवासीचे रोडचे प्रश्न असतील, त्यांच्या घरकुलचे प्रश्न असतील, इतर काही समस्या आहेत. आपल्याकडे खूप मोठ्या प्रकारे औद्योगिकरण होणार आहे, नवीन वसाहत होणार आहे, एम एस आर डी सीच्या माध्यमातून नवीन नवीन प्रकल्प येणार आहेत. ज्या काही समस्या असणार आहेत त्या समस्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडवायच्या आहेत. त्यासाठी मला जिल्हा परिषदमध्ये जायचं आहे आणि मी पक्षाला सांगितलेलं आहे, आपण मला उमेदवारी दिली तर मी निश्चित चांगल्या प्रकारे काम करेन. मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे, पक्ष जो निर्णय घेईल ते मला मान्य आहे.
ही एकंदरीत अशी परिस्थिती पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी काही वर्चस्व सिद्ध केलं होतं तर एकंदरीत पक्षफुटीनंतर काही नेते सोडून गेले, मग जिल्हा परिषद मेंबरसुद्धा त्याच्यामध्ये आहेत, तर याचा परिणाम पक्षावरती किंवा पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत त्या विजयावरती होईल काय?
पक्षामध्ये आज आपण पाहिलं असेल, विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, सर्व ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पुढे आहे. सोडून गेलेले कार्यकर्ते आमचे होते, काही वैयक्तिक कारणामुळे या इतर कारणामुळे सोडून गेलेत, पण त्या ठिकाणी सुधाकर यांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना जोरामध्ये काम करत आहे. जे काही निवडून आलेले ते पक्ष घड्याळाच्या चिन्हावर निवडून आले होते आणि आज आपण पाहिलं असेल जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार आपल्या परीने कामाला लागले आहेत. त्यामुळे निश्चित असं काय आम्हाला फरक काय जाणवणार नाही आहे.
या खालापूर तालुक्यामध्ये शिंदे गट बाजूला जाणारच आहे त्याबद्दल वादच नाही ते आणि ते सर्वांच्या समोर आहे, परंतु मित्रपक्ष असणारे भारतीय जनता पार्टी असेल, आर पी I असेल किंवा इतर काही मित्रपक्ष असतील, हे यांचं तुमचं जमेल का?
भारतीय जनता पार्टी असेल व इतर पक्षांचे आमच्या वरिष्ठ लेवलला आमचे जे नेते आहेत त्यांचे बोलणे चालू आहे आणि निश्चित दोन दिवसामध्ये आपल्याला ती माहिती वरिष्ठ लेवलवरून देतील.
तो अ, खालापूर तालुक्यामध्ये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात अ, खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोषजी बैलमारे यांना आपण या तालुक्यातली एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आगामी निवडणुकीच्या संदर्भात चर्चा केली आणि त्यांच्याकडून आपण सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेतलेली आहेत. पुढच्या काळातही आपण त्यांच्याबरोबर राहून अ, निवडणुकीसंदर्भातले काही महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला वेळ दिला आणि अ, आपली भूमिका सांगितल्याबद्दल गावची खबर टीमच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद संतोषजी, पुढच्या काळातही आपण भेटत राहू. धन्यवाद.